एकनाथ शिंदे से बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं असं म्हणणाऱ्या सुप्रिया सुळेंना नेमकं काय सांगायचंय? एकनाथ शिंदेंना महाविकास आघाडीचे दरवाजे कधीही मोकळे आहेत असं सुचवायचंय? पण सुप्रियाताई, आज आणि तुमच्या राजकीय कारकिर्दीच्या अखेरच्या क्षणापर्यंत लक्षात ठेवा, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस हाच एकमेव परिपूर्ण नेता आहे, जो सत्तेत असतानाही आपल्या कामानं लक्ष वेधतो आणि विरोधात असतानाही बुलंद कारकिर्दीमुळेच ओळखला जातो. जनतेची सेवा आणि पक्षाचा आदेश शिरसावंद्य या दोन तत्वांवर असंख्य आव्हानं पेलणारा हा महाराष्ट्राचा अभेद्य किल्ला आहे. महाराष्ट्राच्या मनात देवेंद्र हाच मुख्यमंत्री पदाचा चेहरा असताना फक्त पक्षाचा आदेश म्हणून एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं. राज्याचा कारभार कसा हाकायचा हे एकनाथ शिंदेंना हात धरून शिकवलं. असंख्य भव्य प्रकल्प याच सरकारनं मार्गी लावले. पद, प्रतिष्ठा यांची पर्वा न करता या नेत्यानं फक्त सामान्यांच्या सेवेला प्राधान्य दिलं. आज विधानसभा निवडणुकांचं वारं राज्यात वाहतंय आणि त्यासोबत विरोधी पक्ष थैमान घालतायत आणि या वादळातही प्रचंड आत्मविश्वासानं हा नेता उभा आहे, कारण हा परिपूर्ण आहे. मित्र असो वा शत्रू, कुणी याला जवळ करो अथवा दूर लोटो, हा माणूस जनसेवेसाठी, राष्ट्रासाठी उभारलेला अढळ बुरुज आहे. हा नेता परिपूर्ण आहे आणि हाच महाराष्ट्राचं भविष्य आहे.